मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक चौदा चे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सोनालीताई बाणखेले या उमेदवाराला बॅट हे चिन्ह मिळाले आहे. आज अ, चिन्ह वाटपाचा दिवस होता. या चिन्ह चिन्ह वाटपाच्या दिवसामध्ये अ, आज अ, सोनालीताई बाणखेले यांना बॅट हे चिन्ह मिळालं जरी असलं तरी अ, या कुटुंबाकडे जर पाहिलं तर एक प्रकारे दिलीपरावजी वळसे पाटील यांचं हे पूर्ण कुटुंब जे आहे हे अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलं. सामाजिक काम करत असताना, लोकांमध्ये काम करत असताना कुठंतरी पक्षाने उमेदवार नाकारली आणि ही अ, डावलल्याची भावना ही या अ, कुटुंबाबद्दल मतदारांमध्ये आहे. मात्र हे सगळं जरी असलं तरी हा अन्याय मतदार दूर करतील अशी चर्चा सध्या मतदारसंघामध्ये अ, चालू आहे. आपण अ, सोनालीताई बाणखेले आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, अ, काय येत आहे तस तसं कुठंतरी विजय जवळ आल्यासारखं वाटतो का?
हो, नक्कीच. अ, प्रभाग क्रमांक चौदामधील नागरिक यांचा मला खूप अ, चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या समस्या वगैरे जाणून घेतल्यानंतर त्यांना अ, मतदारांना सगळ्यांना असं वाटत आहे की मी त्यांच्या समस्यावर समाधान नक्कीच शोधेल. मी त्यांच्या सगळ्या अ, गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील आणि अ, मला त्यांच्याकडनं छान रिस्पॉन्स मिळत असल्यामुळे मला विजय माझा झालेला आहे असं वाटतंय.
अ, आज अ, चिन्ह वाटपाचा दिवस होता, तुम्हाला चिन्ह बॅट हे चिन्ह मिळाले मिळालेलं आहे. मात्र हे सगळं असताना तुम्ही मतदारांना काय आवाहन करा?
मी एवढंच आव्हान करेल, मी अ, तुमच्या सगळ्या सम अ, समस्या सोडवण्यासाठी कटबद्ध कटिबद्ध राहील आणि मला तुम्ही एक संधी द्या. मी शासकीय योजना वगैरे सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मी सतत तुमच्यासाठी अ, त- तत्पर राहील, कार्य करत राहील. आ- बॅट या चिन्हावर अ, शिक्का मारून मला भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.
नक्कीच अ, या उमेदवारांनी सोनालीताई बाणखेले यांनी अ, ने, अ, बॅट या चिन्हावरती शिक्का मारून सोनालीताई बाणखेले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मतदारांना आवाहन केलं आहे. एका बाजूला पक्षांनी डावलल्याची भावना मनामध्ये असताना कुठंतरी जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तसं तसं विजय जवळ आल्याचा आनंदही ह्या मतदारामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.